बाबा हरी मी पाण्याला जाते रडू नको बाबा अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते लोण्याचा गोळा तुला खायला देते खायाला देते पाणी घेऊन येते खायला देते पाणी घेऊन येते तादीता भौरा तुला खेळाया देते तादीता भौरा तुला खेळाया देते खेळाया देते पाणी घेऊन येते खेळाया देते पाणी घेऊन येते एका जना जनी तुला झोक तुला जो मी देते जो देते पाणी घेऊन देते पाणी घेऊन रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी